नमस्कार मित्रांनो, 7TV मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सर्वात मोठा धक्का बसला असून सर्वोच्च न्यायालयाने अध्यक्षांच्या विरोधात नोटीस जारी केली आहे. दरम्यान जवळपास 2 आठवड्यापूर्वी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी निकाल जाहीर केला. यामध्ये त्यांनी दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवलं. तसेच शिंदे गटाचा व्हीप भरत गोगावले यांनाच वैध ठरवत त्यांच्या विरोधातील याचिका फेटाळल्या. यानंतर ठाकरे गटानं आक्रमक होत थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली आणि त्यांच्या याच याचिकेवरती आता सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी पार पडली असून यावेळी सर्वोच्च न्यायालयाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या नावे नोटीस बजावली असून या नोटीशीवर कायदेशीर उत्तर देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने नार्वेकर यांना केवळ 2 आठवड्यांचा कालावधी दिला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान ठाकरे गटाच्या बाजूने ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी जोरदार युक्तिवाद केला. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती JB Pardiwala व न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर ही याचिका सुनावण्यात आली. यावेळी कपिल सिब्बल यांनी न्यायालयासमोर याचिकेचा उल्लेख केल्यानंतर न्यायालयाने खटला थेट सर्वोच्च न्यायालयात न चालवण्याऐवजी उच्च न्यायालयात चालवला जायला हवा का अशी विचारणा केली. मात्र यावर कपिल सिब्बल यांनी खटला हा सर्वोच्च न्यायालयात चालवण्याची विनंती केली. एवढंच नाही तर या प्रकरणाचा निकाल देत असताना विधानसभा अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अवमान केला आहे. त्यामुळे या याचिकेवरती सुनावणी इथेच व्हावी अशी भूमिका कपिल सिब्बल यांनी मांडली आहे. त्यामुळे अखेर न्यायालयाने राहुल नार्वेकर यांच्या नावे नोटीस बजावली असून त्यावरती येत्या 2 आठवड्यामध्ये उत्तर देण्याचे आदेश विधानसभा अध्यक्षांना दिले आहे. मात्र न्यायालयाच्या भूमिकेमुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जात आहे.